पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मुंबईत एकोणतीस हजार चारशे कोटींपेक्षा जास्त खर्चाच्या प्रकल्पांचं लोकार्पण आणि उद्घाटन. महाराष्ट्रात देशाचं आर्थिक ऊर्जा केंद्र बनण्याची क्षमता, मुंबईची दळणवळण यंत्रणा आणि पायाभूत सुविधा वाढवण्यासाठी सातत्यानं प्रकल्प उभारणी सुरू, पंतप्रधान. महाराष्ट्राकडे गौरवशाली इतिहास, सशक्त वर्तमान आणि समृद्ध भविष्याचं स्वप्न असल्याचं सांगत पंतप्रधानांनी केला महाराष्ट्राचा गौरव. पंतप्रधानांच्या हस्ते आज पायाभरणी झालेल्या प्रकल्पांमुळे मुंबईतील पायाभूत सुविधांच्या विकासाचा नवा अध्याय लिहिला जाईल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. देशात परिवर्तन घडवण्याचं सामर्थ्य असलेल्या प्रसारमाध्यमांचं विकसित भारताच्या उभारणीत योगदान महत्त्वाचं ठरेल, इंडियन न्यूजपेपर्स सोसायटीच्या उद्घाटन सोहळ्यात पंतप्रधान. देशातल्या सीमावर्ती भागात रोजगाराची साधनं, आरोग्यसेवा, इंटरनेट आणि पर्यटन वाढवण्यावर अधिक भर द्यावा, व्हायब्रंट व्हिलेजेस योजनेच्या आढावा बैठकीत गृहमंत्र्यांची सूचना. विधानसभेच्या तेरा जागांवर झालेल्या पोटनिवडणुकीत काँग्रेसनं चार, तृणमूल काँग्रेसनं चार, भाजपानं दोन, तर आप, द्रमुक आणि अपक्ष प्रत्येकी एक जागेवर विजयी. चेक प्रजासत्ताकाच्या बार्बोरा क्रायसिकोवानं पटकावलं विम्बल्डन स्पर्धेच्या महिला एकेरीचं विजेतेपद. आणि हरारे इथं झालेल्या टी ट्वेंटी मालिकेतल्या चौथ्या सामन्यात भारताची झिम्बाब्वेवर दहा गडी राखून मात. मालिकेत भारताची तीन एक अशी विजयी आघाडी. नमस्कार.